समृद्धी महामार्गामुळे मुंगळा येथील शेतकऱ्यांचे नुकसान, 3 वर्षापासून प्रशासनाचे दुर्लक्ष. मुंगळा वार्ताहर. समृद्धी महामार्गाच्या अर्धवट व नियोजनशून्य कामामुळे मुंगळा येथील शेतकऱ्यांना दरवर्षी शेतीच्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. गेल्या 3 वर्षापासून कळमेश्वर रोडवरील समृद्धी महामार्गाच्या पुलाजवळील शेतामध्ये पावसाचे पाणी महामार्गावर थेट सोयाबीन व इतर पिकात शिरत असल्याने शेतकरी वर्गाचे प्रचंड नुकसान होत आहे. मात्र प्रशासन आणि संबंधित ठेकेदार याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे. महामार्गाच्या बांधकामासाठी जेसीबीने रस्त्याचे खोदकाम करून शेतात जाणारे मार्ग बंद करण्यात आले आहे. गट क्रमांक 223 व 224 मधील शेतामध्ये खोदलेल्या पाटांमुळे पाट फुटून नाल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी पिकाचे नुकसान होत असून शेती रखडून जात आहे. शेतकऱ्यांनी या संदर्भात आमदार अमित झनक यांच्या उपस्थितीत तहसीलदारांना निवेदन सादर केले आहे. तसेच मागील 3 वर्षापासून जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे तक्रारी देण्यात येत आहे. 3 वर्षापासून नायब तहसीलदार वानखडे यांनी ठेकेदाराला शेतात शिरणाऱ्या पाण्याचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र अद्याप सर्व्हिस रोडचे काम पूर्ण झालेले नाही. MSRDC या अधिकाऱ्यांनी गॅस पाईपलाईन जवळ असलेले काम करत येत नसल्याचे अनौपचारिकत्या सांगितले आहे. मात्र शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे की गॅस पाईपलाईन अधिकृत आहे की अनधिकृत, असेच मंजुरी मिळालेल्या सर्व्हिस रोडचे काम अद्याप का झालेले नाही? शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांच्या नुकसानीचे ना पंचनामे झाले, ना ठेकेदारांवर कोणतीही कारवाई झाली. परिणामी प्रशासन कोणाला पाठीशी घालत आहे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. अपूर्ण काम, ठेकेदारांची हलगर्जी आणि ढिम्म प्रशासन यामुळे शेतीमध्ये दुहेरी संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली असून प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे.
समृद्धी महामार्ग नजीक असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ठेकेदाराने जेसीबीच्या साहाय्याने पाट खणून ठेवले. हा पाट फुटून दरवर्षी समोरच्या शेतामध्ये पाणी शिरते आणि या संपूर्ण पाण्याचा पाझर हा जवळपास 5 ते 6 महिने शेतामध्ये राहतो.